महापुरानंतरचं भयान वास्तव आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि आज आपण dharashiv जिल्ह्यातील परांडा तालुक्यामध्ये आहोत. परांडा तालुक्यातील देवगावची ही परिस्थिती आहे. या ठिकाणी हे दुकान होतं, पुराचं पाणी आलं, चांदणी नदीला पाणी आलं आणि त्यानंतर पहा हे दुकान जे आहे पूर्ण भुईसपाट झालेलं आहे आणि या दुकानाच्या पलीकडून लाईटचे पोल आहेत, आपण पाहू शकता. तेहतीस केवीची लाईन होती, पूर्ण पोल वाकडे झालेत, पूर्ण पूर्ण वाकडे झालेत पोल. गेल्या पन्नास वर्षात पहिल्यांदाच एवढा भयानक पूर आलेला आहे आणि त्या पुराने परांडा, भूम या तालुक्यातील अनेक गावं उद्ध्वस्त केलेली आहेत. त्याच्यामधीलच हे देवगाव आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी शेड होतं, ते शेडही पूर्ण वाहून गेलंय, ते पूर्ण शेड वाहून गेले. गॅरेज होतं, गॅरेजचं पूर्ण साहित्य वाहून गेलंय. आणि या बाजूला शाळा आहे, शाळेतली जी बाकं आहेत ती अशी उपडी करून ठेवलेत. शाळेमध्ये सुद्धा गाळ शिरला होता आणि त्या गाळ शिरल्यामुळे विद्यार्थ्यांनी नक्की कशा पद्धतीनं त्या ठिकाणी शिक्षण घ्यायचं हा प्रश्न आहे. शाळा आज भरली होती का हे माहीत नाही, कारण शाळेची वेळ निघून गेलेली आहे. पण आपण पाहू शकतो की हे शाळेचे जे बाक आहेत ते वर्गाच्या बाहेर उपडे करून ठेवलेले आहेत. त्यामुळं महापुरानंतर नक्की जनजीवन कसं आहे, परांडा तालुक्यातलं नक्की वातावरण कसं आहे आणि या देवगावमधील ग्रामस्थ कशा प्रकारे या पुरानंतरच्या वातावरणाला सामोरं जात आहेत याच्या याचा आढावा घेऊ, काही ग्रामस्थांशी बोलण्याचा प्रयत्न करू. तुमचं नाव काय?
अ, माझं नाव विशाल गायकवाड आहे.
हम्म. तुमचं काय नुकसान झालंय का?
आमच्या घरामध्ये अ, छाती इतकं पाणी होतं.
आणि तुम्ही कुठं होता तेव्हा?
आम्ही अ, घरामध्येच होते आमचे सगळे घरचे.
हम्म.
आणि जेव्हा घराचं म्हणजे पाणी असं वाढत वाढत चाललं ना की घरचे लोकांनी हा असा सामान ठेवून घराबाहेर निघाले.
हम्म. हम्म. नुकसान काय झालं तुमचं?
नुकसान अ, जेवढं आपलं संसारोपयोगी साहित्य असतं, बेड म्हणा, त्याच्यानंतर न म बाकीची भांडी कुंडी सगळी, आणि घरामध्ये पूर्ण असा अ, एकदम मलबा ज- एवढा गोट्या एवढा झालेला आहे आणि अशी दुर्गंधी पसरलेली आहे आता.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे असं भयान वास्तव आहे की घरामध्ये असं जायची इच्छा सुद्धा राहिली नाही, असं हे होत आहे.
चार पाच दिवस होऊन गेलेत पूर येऊन, काही सोयी सुविधा भेटल्यात का शासनाकडून?
आता शासनाकडून तर काही नाही, अ, ग्रामसेवक वगैरे आलते, त्यांनी पंचनामा वगैरे त्या गोष्टी अ, म्हणजे प्रोसेस चालू आहे त्यांची, मग मदत वगैरे देऊ म्हणून असं आश्वासन देऊन गेलेले आहेत.
हम्म. आता तुम्ही घरात राहायला आले?
अजून घरा घरात राहायला म्हणजे कुणीच गेलं नाही घरात राहायला.
हम्म.
एक समाज मंदिर आहे, स- समाज मंदिरामध्ये आमची व्यवस्था आहे, तिथं आम्ही राहतो आता.
अं, जेवणाचं काय?
जेवणाचं आता आम्ही अ, एक दिवस आलो होतो आम्हाला, अ, दोन दिवस नव्हतं. त्याच्यानंतर ना आता आम्ही स्वतःच हे करून खातोय बनवून.
किती लोक राहतात समाज मंदिरात?
समाज मंदिरात म्हणजे आमच्या अ, दहा दहा बारा कुटुंब आहेत तिथं.
दहा बारा.
दहा बारा कुटुंब आहेत.
तुमचं नाव काय?
संभाजी कांबळे.
तुमचं काय नुकसान झालंय का?
भांडी कुंडी सगळे वाहून गेले आमचे.
सगळे वाहून गेले.
हम्म. आमच्या घरात साडेसात फूट पाणी होतं.
काय नुकसान झालं?
भांडी हे सगळे वाहून गेले, काय पाणी काय खाण्या खाण्याच्या वस्तू सगळ्या गेल्या साहेब.
मग आता कुठं राहताय तुम्ही?
आता समाज मंदिरात आहे.
समाज मंदिरात राहताय.
हम्म.
किती दिवस राहणार आहे समाज मंदिरात?
आता जोपर्यंत घर तर व्यवस्थित होत नाही तोपर्यंत राहावं लागेल ना.
कलेक्टर आले होते गावात, भेटले का तुम्हाला?
नाही, आम्हाला नाही भेटले.
कलेक्टर येऊन गेले, पाच पाच हजाराची मदत दिली गेली.
अं, असं नाही, आम्हाला तर आमच्यापर्यंत तर नाही आली. अं, असं ड- सांगू शकत नाही की कोणाला दिली काय, पण कलेक्टर साहेब आले, अं, तिथली व्यवस्था वगैरे, तिथले मंदिरात ते शिबिर होतं ना, आरोग्य शिबिर, तिथं भेट देऊन अं, बाजूच्या गावाला गेले आणि तिथून रिटर्न परत मागे गेले.
किती नुकसान झालंय तुमच्या देवगावमध्ये?
नुकसान भरपूर आहे, असं न सांगण्याइतकं नुकसान आहे.
या मळ्यामध्ये जास्त नुकसान झालं. कोणता मळा आहे हा?
भरपूर. ही चौधरी मळे वस्ती आहे.
हा.
सगळ्यात जास्त नुकसान ह्याच वस्तीला आहे.
हम्म.
गावात फक्त एक ह्या खालची बाजू जी सा साठेनगर आहे त्याचं भार नुकसान झालेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि आमचं दुकान स्वतः दुकान आहे माझं, ती दुकान असं उभं होतं पूर्ण पाणी जाऊन, पूर्ण पाण्याने ती पोल पडून आहे का जा जमीन दोस्त झालं.
हम्म. हम्म.
त्यात माझं साठ किलो कोंबड्या होत्या, अ, द- मासे होते, दुसरं काटा हे काय दुसरं लागणारी वस्तू सगळे काय सर राहिलं नाही त्यात, पूर्ण वाहून गेले. असं कमीत कमी माझं ती पन्नास हजार शेड उभं केलं होतं मी आणि बाकी सामान एक वीस एक हजाराचं, सत्तर हजारामध्ये काय मला रुपया नाही तिथं हाय असं पडलेलं आहे ती.
कितीचं नुकसान झालंय? हम्म. हम्म. आणि या मळ्यात काय नुकसान झालंय खाली?
ह्या मळ्यात तर तुम्ही हे ना घरात सोपा उलटू शकत नाही, जनावर जागच्या जागेला बसलेली आहेत, उठू शकत नाही, मेलेल्या गाय आहे त्या.
हम्म.
आणि घरात जे अन्नधान्य असते तिथं ते वास असा एवढा बेकार झाला की त्या वस्तू जाऊ शकत नाही.
हम्म.
घरात क- कमीत कमी एवढा चिकूल आहे, गुडघ्यात का चिकूल आहे घरात, तिथं राहायचं ही सोयीच राहील नाही कसलीच माणसं.
ती लोक कुठं राहतात?
ती आता लोक वरती राहतात जरा थोडं घर सोडून, आता त्यांना चालू केलं धुयाला आताशी, पण ती सोय नाही तिथं, लाईट नसल्यामुळे ते काय टी व्ही चालत नाही, काय नाही काय नाही, अशी सोय आहे तिकडं, गैरसोय झाली सगळी.
तुम तुमचं नाव काय?
चैतन्य कोळेकर.
तुम्ही कुठं राहता?
शिराळ.
शिराळा गावात.
हम्म.
या भागात अ, महापूर येऊन गेलाय. अ, महापूर आला तेव्हा कशी परिस्थिती होती?
पूर्ण पाणी होतं, सगळं पाण्यात गाव होतं.
मग जी लोक होती त्यांनी कुठे आसरा घेतला?
काय परांड्याला राहत होती, काय इकडं आमच्या इकडं राहत होती, पूर्ण पाण्यात होतं हे गाव.
असा कधी महापूर पाहिला का?
नाही ना.
नाही पाहिला.
सुनील चौधरी.
काय नुकसान झालंय तुमचं?
काय आमचा घरातला सगळं सामान, कपडे सगळं गेलं. भांडे हे फक्त असं कॉट दिवाण हे राहिलं. घरात भांडे राहिले नाही, लेकरांचे कपडे नाहीत, आमचे नाहीत, अंगावरले कपडेशी आम्ही निघालो. वही पुस्तक असं लेकरांना काही सुद्धा लिहाय वाचाय राहिलं नाही. सगळं दप्तर ही असं सगळं वाहून गेलं. घरातला पसारा, भांडे कुंडे सगळं पाणी कमरेला लागलं. काढलं नाही आम्ही. आम्ही दोन लेकरं लहान आहेत, दुसरीला एक अन सहावीला एक, दोन लेकरं घेतले, नवरा बायको निघून गेले. आम्ही राहायलाच इथे. इथं किराणा दुकान अं, दोन मुलं आणि आम्ही नवरा बायको.
किती माणसं आहेत तुमच्या कुटुंबात? किती वाजता कळलं तुम्हाला पाणी आलेलं?
आम्हाला सकाळी अंधारच होता, लाईट नव्हती.
हम्म.
उठून बघितलं तर पाणी ह्या दाराला लागलं होतं. मग दुकान किराणा होतं, ते सामान ही गोळा करायला लागलो तोवर तर पाणी दुकानात शिरलं. आणि दुकानात शिरलं तर एका एकीत लोंढा तर कमरेला लागलं. मग आम्ही सामान काढताच आलं नाही, आम्हाला लेकरं लहान होती, लाक लेकरं घेऊन आम्ही बाहेर निघालो.
आता कुठे राहता तुम्ही?
आता आमचं धीराचं घर आहे वरती, तिथं राहायला आहेत.
हम्म. किती नुकसान झाले अंदाजे तुमचं?
काय सगळ्या घरातलं भांडच राहिलं नाही आणि अंगावर कपडा राहिला नाही बघा.
दुकानात किती माल होता?
दुकानात असं तर कुरकुरे बिस्किट हे असलं ठेवत होतं. इथं शाळा हाय त्याच्यामुळं चॉकलेट ही असं काही पण अं, ठेवलेलं होतं.
हम्म.
किराणा ही तेलाच्या बाटल्या, साबण, निरमा असं. हो का, हे मुलगा सहावीला आहे आणि दुसरीला एक आहे, लहान आहेत मुलं. मग आपलं आम्हाला शेती नाही, जागा नाही म्हणून आम्ही करून खातो. हे लेकरं शाळेतले बघताय तर कुठं लोकाच्यात कामाला जायचं म्हणून हे करत होतो. तर काही देवाने कसा खेळ केला आमचा.
पहिल्यांदाच अं, एवढा पूर आलाय.
हो, माझं लग्न झाल्यापासून मी पहिल्यांदाच बघितलं एवढं पाणी येत होतं, पण एवढं नाही पाणी कधी आलं. हो, ह्यांचे तर जन्म झाले, पण माझं लग्न झाल्यापासून मी प- पाणी कधी बघितलं नाही. आम्हाला आता सध्याला राहायचं म्हणलं तर घर पण नाही, कपडा नाही, भांडे नाही. दिराचं घर आहे, आम्ही तिथं राहतोय आता.
सरकारला काय सांगाल?
आता काय सांगायचं, त्यांची त्यांनी बघायचं गरीबाला काय मदत करायची. आम्ही काय सांगणार साहेब, सांगा.
आतापर्यंत काही मदत भेटली का?
आम्हाला अजून काही गावातनं मदत भेटलेली नाही. आमच्या दिराचं घर आहे, आम्ही तिथं जाऊन चौघ जण पण खातोय. हा, आम्हाला काहीच भेटलेलं नाही आतापर्यंत. कुणी म्हणू द्या, आम्हाला कधी को गाववाल्याने कुठं आलंय काय, आम्हाला काही दिलेलं नाही. आणि आम्ही कुणाला म्हणलो बी नाही आम्हाला का नाही दिलं. देवाने आता सगळ्याचंच नुकसान केलं का, आपलं एकटीचं केलेलं आहे का? मग हाय असं आपलं ते दिराच्या इथं राहतंय. हो काही पुतणे आहेत दोन मोठे, ते म्हणले जाऊन आपल्या इथं राह.
तुम्ही महापूर आला तेव्हा कुठे होते?
आम्ही गावातच होतो.
ती चुका नाही गेलं.
गाव इथं
गावाला होते. पण तुम्हाला जेव्हा कळलं की गावात पाणी भरलंय त्यावेळेस तुमची काय प्रतिक्रिया होती?
कळालंच नाही, झोपीत पाणी आलं सकाळ सात वाजता. माणूस म्हणजे उठलं तर शेडमध्ये पाणी,
नाही नाही, सहाला तर आमच्यात आलं.
हा.
अं, दुकानात पाणी शिरलं.
हम्म.
हाय असं आपलं कपड्यासहित बाहेर निघून गेलो.
आता सरकारने काय करायला मा- मदत काय करायला पाहिजे?
काही लेकरं घेऊन कसं करायचं?
सरकारने मदत द्यायला पाहिजे, अनुदान द्यायला पाहिजे. शेतीसहित सगळं म्हणजे जमीन तर गेली, ती पीक तर गेलंच गेलं, त्यातली एक पाच पाच सहा सहा फूट जमीन मातीसहित वाहून गेलं.
तुमचं पिकाचं नुकसान झालंय?
आम्ही एका इथं खर्च शेडला दोन लाख रुपये केलत आम्ही इथं राहायसाठी.
पिकाचं लय नुकसान झालंय, चार एकर ऊस गेलाय.
चार एकर ऊस गेला.
हम्म.
सगळ्या पोरांना माहिती घे इथं गावाला.
कुठं होता तुमचा ऊस?
इथं वस्तीवर म्हणजे रानात आहे, एक अर्धा किलोमीटर आहे.
अजून काय नुकसान झाले त्या भागात?
त्या भागात सगळ्याच नुकसान झालंय.
काय उडद सुद्धा काढून दिले नाही ते पावसाने.
नुकसानाचं ह्या गावातलं देवगाव खुर्द, देवगाव खुर्द मधलं एकशे दहा लोकांच्या उमऱ्यात म्हणजे घरात पाणी शिरलेलं आहे. ज्या दिवशी आठ बहात्तर तास हा महापूर होता गावात, एकशे दहा लोक म्हणजे उमऱ्यातली घरं मंदिरापाशी होती. अं, देवळ म्हणजे काय चोवीस लोक हेलिकॉप्टरनं शासनानं बाहेर काढली, चार लोक एन डी आर एफनं काढली. मग अशी मिळून अं, एक दीडशे ते दोनशे लोक तिथं होती, एकशे दहा कुटुंबातली बाहेरची सुरक्षितेच्या ठिकाणी. सगळ्याच्या घरात महापूर गेलेला.
आता कुठे आहे ती कुटुंब?
आता अजूनपर्यंत तर त्यांच्या घरी गेलेली नाही ती त्यांनी. असेच गावात हे कोणाच्या इथं तिथं खातेत, त्यांच्या घरात अजून बी गुडघे इतका गाळ साचलेला
सरकारने मदत करायला पाहिजे.
आहे. शंभर टक्के सरकारनं मदत करायला पाहिजे. अं, शासनानं पंचनामे लवकरात लवकर सुरू करावं. अजूनपर्यंत तर कुठलं काही चालू नाही शेतीचं याचं.
हे महापुरानंतरचं भयान वास्तव आहे. देवगाव खुर्द गावामध्ये होतो आपण परांडा तालुक्यामध्ये. तर शासनाने लवकरात लवकर मदत करावी अशीच या बाधित ग्रामस्थांची मागणी आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, देवगाव खुर्द, परांडा.
राहायचीच लोकांची सोय.